मित्रांनो, हे आमच्या मित्राची शेळी आहे. हिच्या पायाला करदुडा कशामुळे बांधला बरं ह्यो? करड फोडा आले मित्रांनो.
अरे इकडे ना, येडे काय रे, इकडे तो अशी काम आहे तुला लेकरू म्हणून इकडे.
करड करड फोडा आल्यावर हे असं पायाला बांधावं लागतंय. करदुडा बांधलेला आहे. आमच्या मित्राचं तोंड नाही दाखवू शकत मी तुम्हाला.
इकडे.
हे बघा, आणि हे आमचा गणेशराव आलेला आहे एकूण. तर याला आता काय करावं लागत याला?
अरे तुला टोपी आणायची नाही, टोपी आण चल. तुला आणले करू तो हाताने आणला का इकडे चल. चाल ना
टोपी आणा लागत ही, कपडे काढून. चल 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 चल.
इकडे ना.
हे बघा, आमचं गणपतराव आलेलं आहे.
अरे यार,
आहे इकडे ना, इकडे आहे परा.
अय गाण्या, अय इकडे बाय, हे धरतो आता दर्शेळी. हा तुला येरी ना दे शेळ्याचा येड.
तिला करड फोडा आले मित्रांनो.
अय गाण्या, गाण्या एवढा हाण वागा. अय गाण्या एवढं हाण ना टोपी आणि आंगड काढून आणून जा,
अरे आणा आणा, हाण आण, आंगड काढ, आंगड काढ,
आंगड काढून आण बरोबर.
काढ ना.
शेळी ते
ते लाजू राहिलं बघा आमचा मुलगा, आमच्या भावाचा मुलगा आहे देव.
तिथले नाही, मी काढतो धरा जरा असं धर.
हे बघा, आता हिचं तुला काढत मी, तू नको ताण घेऊ.
त्याला काय इलाज आहे. गाण्या का काढ ना कपडे. हा
नाही नाही, चाल चाल इकडे.
तुम्ही का ते रोज मोठ बाबा तुम्ही का
आहे का?
मोठे पप्पा काढते
शिकलो नाही मी, खरं आहे ते. बघा मित्रांनो, आमचा मुलगा काय म्हणतो, ते म्हणतो तुम्ही शिकले नाही. आता आपल्याला खरंच माहिती नाही ना याच्यामध्ये.
अंडरपॅन्ट काढायला सर हेच होईन जर
त्याला काय होतं, काढायचं पटकन, काढायचं पटकन, हाणायचं पटकन, घालायचं म्हणून. याला काय म्हणते, नग्न अवस्थेत हाणा लागत ती टोपी, काय आपल्याला माहिती नाही अजून. पण हिला करड, हे बाबा कशी ताटती शिळी, करड फोडा आल्यावर अशी ताटती शिळी. हे बघा, पाया पाट ताणी ती अशी. तर शेळी जाते ना आपल्या तिकडे बागात.
नाही जात जाऊ दे.
आमच्या मित्रांना आता कपडे काढेल, मी दाखवू शकत नाही तुम्हाला. असे कपडे काढून काय टोपी हाणा लागते म्हणते आहे ना.
अंडरपॅन्ट बी काढला होती पण जाऊ दे आता.
जाऊ दे, अंडर पॅन्ट कशाला काढतो, उभा आहे यायचं पुन्हा लक्ष नाही इकडे.
हो ना, कोणी यायचं वाट
हे असं कपडा तिच्या पाठीवर हाणा लागतो. हे बघा, हे बघा, तू नको येऊ इकडं.
काय नाही होत
हे असं हाणा लागत अंगावर.
हा सोड 5 सोड
किती वेळेस हाणा लागत? 5 वेळेस हाणा लागत. हे बघा मित्रांनो. आणि आता किती वेळात ही हे होईल?
10-15 मिनिटात
10-15 मिनिटात मोकळी होती आता ही. हे बघा कशी ताण ती, कशी ताणी ती पाहते मित्र.
गणू. तर मित्रांनो, हा म्हणजे गावठी इलाज म्हणते याला. तर असे बरेच गावठी इलाज तुम्हाला आपल्या व्हिडिओवरती बघायला भेटतील. कारण की करड फोडं आल्यानंतर डॉक्टरला दाखवलं, डॉक्टरला दाखवूस तर आपण असं गावरान इलाज पहिले लोक जे करत होते तसाच इलाज करून आपण शेळ्यांचा इलाज करू शकतो. करड फोडं म्हणजे तिचं पाठ असं ताणणे, त्याच्यानंतर ती अशी जखाड्यावानी होती, असे त्याचे लक्षणं असतात. त्याच्यानंतर मग तिच्या त्या पायाला करदोडा बांधावा लागतो आणि नंतर मग ते तसा त्याचा इलाज करावा लागतो. कपडे काढून तिच्या पाठीवर, अंगावर ते टोपी हाणावं लागते काहीतरी. हे आपल्याला माहिती नव्हतं, ते मित्रांना माहिती करून दिलं आपल्याला. आता कधी अडचण आली तर हे जुने शेळीवाल्याला सगळ्या माहिती असते. दादा 20 वर्षापासून अनुभव आहे मित्राला आमच्या, झाले 20 वर्ष झाले शेळी पालन करतोय. अरे शेळ्या आल्या का आपल्या तिकडे? मला वाटतं तिकडं आहे, इकडं आहे येऊन. पहा मित्रांनो, म्हणजे जुने जे शेळी पालक आहेत त्यांना अशा सर्व माहिती असती, कोणत्या बिमारीवर काय इलाज करायचा काय नाही. तर हे करड फोडं आल्याच्या नंतर काय उपाय करावा लागतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुमच्या पण शेळीला जर करड फोडं आले तर पायाला करदोडा बांधायचा, जास्त काचून पण नाही, थोडा थोडा ढिल्ला बांधायचा. त्याच्यानंतर कपडे काढून 5-6 वेळेस तिच्या पाठीवरती हाणायचं. हार हो गणा, काय त्याच्यात? हा असं घेते खाऊन द्या. तर असा इलाज केलेला आहे आमच्या मित्रांना. हे बघा आता शी एक 10 ते 15 मिनिटात, किती अर्धा 15 मिनिटात होईन का मोकळी आता ही? कमी झाले आता. बघा मित्रांनो, म्हणजे असे फोड येते का अंगावर? नुसतं हातपाय ताणी ती जखाड्याने करते ती, अशी हातपाय ताणी ती पाडता बता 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 कशी पाट ताणती, जखाड्याने झाली ती.
डावा बांधावा लागतो का?
हो ना.
मागचा डावा, पाठीमागचा डावा पाय बांधावा लागत असतो. म्हणजे गडबडीत आमच्या मित्रांना उजवा पाय बांधण्यात आला, तरी बी तसं काय नसतं. हे बघ कशी पाठ ताणती. खाऊ दे ना. आमच्या गणपतराव टरबूज आणलेले खायला शेळ्याला.
काय नाही, आम्हाला खायचे.
तुम्हाला खायचे? खराब झालेले ना ते.
लाती चिल्ले.
हा.
लाती चिल्ले.
काय राती चिरले का?
हा.
तुम्ही खाले ना ते का? हे बघा, आता डाव्या पायाला बांधणं चालू आहे. पहिलं उजव्या पायाला बांधलं होतं, त्यांच्या लक्षात नाही आलं ते. हे असं बांधावं लागतं करदुडा, इतकं ताणून बांधावं लागतो. हे बघा, असं लक्षात राहू द्या मित्रांनो, करड फोड आल्याच्या नंतर असं बांधायचं.
अरे ढिगं झाला नाही आता.
ऐ हानू. हे पहिले विलाज आहे मित्रांनो. आता आता असं सहसा डॉक्टरला दाखवतो कोणी पण, पण हा विलाज झटकी पडे. डॉक्टर येऊस तर शेळी मोकळी होऊन जाते.
आता चारा खाल्ला पाहिजे.
चारा खाईना आहे.
खाली दिसत होतं.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा आमच्या मित्राला बरेच काही माहिती आहे.
हे गाणे कोणी आणले टरबूज आहे?
हे बघा, आमच्या गणपतरावने टरबूज आणले शेळ्याला खायला, है ना?
शाळेला नाही.
मग?
गायला.
बैलाला का? तुमच्याकडे किती बैल आहे आता?
चार.
आमचा भावाचा मुलगा व्यापारी आहे, बैल आहे त्याच्याकडे चार.
अरे ते ते
की केवढ्याला द्यायचे मग? नाही काऊन? इकडे पाय, बरोबर पाय.
ते पाय नको लावून का नाही.
कसा लाजू राहिला बघा. इकडे पाय, इकडे इकडे. हां, तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही पण हा उपाय करू शकता. घरगुती उपाय. याच्यापासून काही शेळीला इजा नाही होणार, काही नाही. एक 10-15 मिनटात ती शेळी लगेच कवर होऊन जाते.
अरे बापकडे का.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे ये.
भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, चल बायला चारा चल. बायला चारा म्हणून.
आपण चावटेल आता हातात धरून.
धरून लांबून टाकायचा माझ्या टाकीन मारून तुला पैसे.